तुम्ही प्रदर्शनात बघितलेले आहेत, काय वाटतं, काय भावना आहेत?
तुमच्या लग्नातले देखील फोटो या ठिकाणी पाहायला मिळाले.
खरं सांगायचं तर आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त इथे नटराज नाट्य दालनामध्ये दादांच्या सगळ्याच फोटोंचं प्रदर्शन त्यांच्या जीवन प्रवासाचं केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आजपर्यंतच्या जीवन प्रवासामध्ये कशी कशी वाटचाल केली त्याचं चांगलं इथे मांडणी केलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच बारामतीकरांना त्यांच्या ज्यांना नवीन मुलांना माहिती नाही दादांचा जीवनपट, तर साधारणतः माहिती होण्यासाठी नक्कीच त्यांना हे फोटोंमुळे मदत झाली असणार आहे. या सगळ्याच्या बरोबरच त्यांच्या कामगिरीबरोबरच त्यांच्या वैयक्तिक घरातले फोटो पण आहेत. आमच्या लग्नाला आता 40 वर्ष होणार आहेत यावर्षी आणि ह्या फोटोंकडे बघताना अगदी मागचा सगळा संबंध काळ समोर झालेला आहे आता.
हां हां.
ताई खरं वहिनी, खरं तर इथं सगळे लहानपणापासूनचे फोटो लावलेले आहेत, तुमच्या लग्नाचे देखील फोटो लावले आहेत.
अतिशय कष्ट.
काही रक्षाबंधन असेल, भाऊबीजेचे फोटो लागले, तर कुठंतरी दुःख जाणवतं या सगळ्याचं की यंदाच्या वर्षी राखी पौर्णिमा?
कौटुंबिक क्षणसुद्धा इथे आहेत. सगळ्यांची जी आमची खुणगाठ, सगळ्यांची एक एक जी आहे आमची फॅमिली, त्याचं प्रतीक इथे तुम्हाला बघायला मिळतंय. शेवटी वैचारिक मतभेद असले तरी शेवटी नात्यांचं घट्ट जी बांधणी आहे, वीण आहे, ती तुम्हाला ह्यातून दिसते. धन्यवाद.